नमस्कार, सुहासिनीज किचनमध्ये आज आपण विस्मरणात चाललेली कोकणातील पारंपरिक रेसिपी tavsoli करूया. नवीन नाव वाटलं ना, पण ही जुनीच रेसिपी आहे. तवसं आणि तांदूळ एकत्र वाटून त्याचे ghavne केले जातात, त्यालाच तवसोळ्या म्हणतात. तवसोळ्या करण्यासाठी मी इथे तीन वाट्या तांदूळ सात तास भिजत ठेवले होते. आपण ghavne करताना जसं जुने तांदूळ वापरतो ना, तसंच इथे जुनेच तांदूळ घेतले आहेत. आणि ह्या दोन काकड्या घेतल्या आहेत, साधारण जून झालेल्या म्हणजेच पिकत आलेल्या पिवळ्या रंगाच्या काकड्या घेतल्या आहेत. ह्या काकड्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या काकड्या बाजारात दिसायला लागतात. कोकणात ह्याच काकड्या वेलीवरच जून करायला ठेवतात आणि काकडीचा रंग पिवळसर व्हायला लागतो, त्यालाच तवसं म्हणतात. आता मुंबईला आपल्याला अशा मोठी तवसी मिळत नाहीत, मग काय करायचं, साधारण अशा पिवळ्या जून झालेल्या काकड्या असतील तर बाजारातून घेऊन यायच्या. आणि ह्या काकडीच्या दोन्ही टोकाकडचा भाग कापून घ्यायचा आणि काकडी अशी कापायची. पहा, आता ही काकडी कापल्यानंतर ह्या बिया ज्या आहेत त्या जून झालेल्या बिया आहेत, त्या काढून टाकायच्या आहेत अशा. ही काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे, पण मोठ्या झालेल्या बिया आहेत त्या नको आहेत आपल्याला त्यात. हा पहा, ह्या काकडीच्या बिया कोवळ्या आहेत, त्या ठेवायच्या आहेत. अशा आपल्याला दोन्ही काकड्या कापून त्यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत. मी काढून घेते. हे पहा, आपल्या काकड्या कापून झाल्या आहेत. आता किसायची कशी दाखवते. अशी काकडी किसायची आहे आणि याची साल किसायची नाही आहे, फक्त काकडीचा गर आपल्याला घ्यायचा आहे, साल टाकून द्यायची आहे. मी दोन्ही काकड्या किसून घेते. आता काकडी किसून झालेली आहे. तर ह्या वाटीच्या मापाने आपण तीन वाट्या तांदूळ घेतले तर काकडी किती होते पाहूया. काकडी अडीच वाटी आहे आणि हे पाणीही आपल्याला घ्यायचं आहे.
म्हणजे तीन वाट्या साधारण काकडी आहे. आता ही काकडी आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया आणि तांदळाबरोबरच आपल्याला काकडी ही वाटून घ्यायची आहे. तांदूळ जास्त आहेत त्यामुळे दोन बॅचमध्ये वाटायचे आहेत. याच्यामध्ये एक चमचा जिरं आणि अर्धा ते पाऊण चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. आणि तांदूळ वाटायला लागणारं पाणी हे काकडीचंच वापरायचं आहे. हे वाटून झालं आहे ते एका टोपामध्ये काढून ठेवून उरलेले तांदूळ वाटून घेते. आणि ghavne चं पीठ नेहमी एकदम बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर असलं तरी चालतं. आता उरलेले तांदूळ पण वाटून घेते. आता हेही तांदूळ वाटून झालेत, दोन्ही एकत्र करून मिक्सरचं भांडं धुवून त्याचं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे आपण एकजीव करून घेऊया. आता ढवळल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावरही आपण एकदा चांगलं ढवळून घेऊ. काकडीमध्ये हळद आणि जिरं घातल्यामुळे याचा रंग पिवळा दिसतोय आणि याचा सुवासही खूप छान येतोय. हे पीठ आता जरा घट्ट वाटतंय तर यामध्ये अंदाज घेत थोडं थोडं पाणी घालायचं, कारण पातळ झालं तर घट्ट करता येणार नाही. आता हे आपण झाकून बाजूला ठेवूया. या तवसोळ्या आपण रसाबरोबर खाणार आहोत, म्हणून मी नारळाचा रस करते. मिक्सरच्या जारमध्ये ओला नारळ किसून घेतलाय, त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि थोडंसं गरम पाणी घालून हे खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि एका टोपावर चाळण किंवा गाळणी ठेवून त्यामधून हे आपल्याला रस गाळून घ्यायचा आहे. आपल्या आधीच्या खापरोळी आणि रसातल्या शेवया दोन्ही व्हिडिओमध्ये आपण नारळाचा रस कसा काढायचा हे व्यवस्थित दाखवलेलं आहे. आता आपलं हे खोबरं परत मिक्सरला लावायचं आणि एकदा गाळून घ्यायचं आहे. या रसामध्ये सुगंधासाठी थोडीशी वेलची पावडर आणि गूळ टाकायचं आहे आणि चवीपुरतं अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि ढवळून गूळ विरघळवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला रस तयार झाला. आता हा रस आपण बाजूला ठेवून देऊया.
तवसोळ्या आपण बिडाच्या तव्यात करणार आहेत, म्हणून भिडं गॅसवर ठेवलं आहे, त्याला तूप लावलं आहे. सुरुवातीला भिडं गॅस मोठा ठेवून चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि भिड्यावर पीठ टाकायच्या आधी असा चमचा तळापासून फिरवायचा, कारण तांदळाचं पीठ हे खाली सेटल होतं आणि वर पाणी राहतं, त्यामुळे ghavne किंवा तवसोळे करताना व्यवस्थित ढवळून मगच घालायचं आहे. आणि भिडं चांगलं तापलेलं असेल तर पीठ घालताच जाळी पडायला सुरुवात होते. आता हे पीठ बिड्यावर घातल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे खालची बाजू चांगली भाजली गेली की मग आपल्याला दीड ते दोन मिनिटामध्ये हे झाकण काढायचं आहे. आता आपण झाकण उघडूया आणि ghavne किंवा तवसोळे ह्या परतायच्या नसतात, एकाच बाजूने भाजायच्या. आता ही सहज निघते. बिड्याला परत तूप लावायचं आणि त्याच्यावर आपण असं पीठ घालून घ्यायचं. याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि हे तवसाळे गरम गरम काढले की एका ताटावर रुमाल किंवा स्वच्छ कपडा ठेवायचा आणि त्याच्यावरच काढायचे आहेत, म्हणजे त्याची वाफ कपड्यामध्ये शोषली जाते. ताटावर जर टाकलं तर ताटाला चिकटतात. आता आपली दुसरी तवसोळीही तयार आहे. पहा, हा काढला की डायरेक्ट कपड्यावरच टाकायचा आहे. अशा प्रकारे मी सगळे तवसाळे करून घेते. जाळीदार एकदम मऊ लुसलुशीत तवसाळे तयार होतात. हे तवसाळे चहाबरोबरही खाता येतात, पण नारळाच्या दुधाबरोबर अतिशय सुंदर लागतात. करायला एकदम सोपे आणि साहित्यही याचं आपल्या घरामध्ये असतं, फक्त आपल्याला तवसं आणावं लागेल. अशा जुन्या पारंपरिक पण विस्मरणात चाललेल्या रेसिपीज जर आपण करत राहिलो तर पुढच्या पिढीला त्या करता येतील. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.